Audio Jungle. Audio Jungle.
तासगाव पंचायत समिती येथे आढावा बैठक संपन्न. या बैठकीस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख, ग्रामपंचायत अधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये विकास योजना व मुदतीत कामे पूर्ण करून मार्च एंडिंगच्या आत कामासाठी निधी खर्च करावा अशा सूचना देण्यात आल्या व पंचायत समिती तासगाव कार्यालयाची स्वतंत्र संकेतस्थळाचे अनावरण जिल्हा परिषद सांगलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, गटविकास अधिकारी किशोर माने यांच्या हस्ते करण्यात आले. याच अनुषंगाने तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन अंगणवाडी, घरकुल, शौचालय याची पाहणी केली व कार्यालयातील कामकाजासाठी लागणारा वेळ कमी व्हावा व लोकांना वेळेत सेवा मिळावी व कामकाजात पारदर्शकता राहावी यासाठी ऑफिस प्रणाली वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. प्रधानमंत्री मोदी आवास योजना अंतर्गत मंजुरे घरकुल पूर्ण करण्याच्या दृष्टीने गावनिहाय कामाचा आढावा घेण्यात आला व दिलेल्या सूचनेचे जे अधिकारी पालन करणार नाहीत अशा अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंग कारवाई करण्यात येईल अशा सूचना दिल्या व तालुक्यातील रेंगाळत असलेले काम तातडीने पूर्ण करा व माझी वसुंधरा अभियानामध्ये सलग तिसऱ्या वर्षी सांगली जिल्हा परिषद प्रथम क्रमांकावर राहील असा निर्धार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी व्यक्त केला व अधिकारी कर्मचारी यांची कामकाजातील रेंगाळता खपवून घेतली जाणार नाही असे प्रतिपादन श्रीमती तृप्ती दोडमिसे यांनी केले. या बैठकीस उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, उपमुख्य अधिकारी शशिकांत शिंदे, किरण सायमोते आदी पदाधिकारी, विभाग प्रमुख उपस्थित होते.
Audio Jungle.